नमस्कार, अपडेट your self या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सात आणि आठ मे रोजी चैत्र अमावस्या या तिथीचे स्वामी पितृदेवता अमावस्येच्या दुपारी पितरांसाठी करावे धूप ध्यान याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्त्वाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. तर बघा, सध्या चैत्र महिना सुरू असून या महिन्यातील अमावस्या तिथीबाबत दिनदर्शिकेत मतभेद आहेत. वास्तविक यावेळी तिथीमध्ये तफावत असल्याने चैत्र अमावस्या सात मे आणि आठ मे असे दोन दिवस राहणार आहे. ही तारीख सात मे रोजी सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल आणि आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत सुरू राहील. तर मंडळी, चैत्र अमावस्येशी संबंधित खास गोष्टी जाणून घ्या उज्जैनचे ज्योतिषी पंडित मनीष शर्मा यांच्याकडून. या तिथीचे स्वामी पितृदेवता बघा, अमावस्या तिथीचा स्वामी पुत्रदेवता मानला जातो. पूर्वज देवता म्हणजे आपल्या कुटुंबातील मृत सदस्य. मृताच्या कुटुंबियांच्या शांतीसाठी अमावस्येला सूर्यप्रकाशात ध्यान करण्याची प्रथा आहे. प्रत्येक महिन्याच्या अमावस्या तिथीला पितरांसाठी दुपारी विशेष धूप, तप आणि दान करावे. लक्षात ठेवा की पितरांचे धूप ध्यान फक्त दुपारीच करावे, कारण सकाळची वेळ देवी देवतांच्या पूजेसाठी सर्वोत्तम आहे आणि दुपारची वेळ पितरांसाठी खूप ध्यानाची वेळ आहे. तर जाणून घ्या पितरांचे ध्यान केव्हा करावे. चैत्र महिन्यातील अमावस्या सात मे आणि आठ मे रोजी असेल. ही तारीख सात मे रोजी सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच आठ मे रोजी सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल. पितरांसाठी धूप ध्यान फक्त दुपारी केले जाते, म्हणून धूप ध्यानासाठी सात मे हा सर्वोत्तम दिवस आहे. तर मंडळी, सात मे रोजी दुपारी तुम्ही धूप ध्यान करू शकता. तर जाणून घ्या पितरांसाठी ध्यान कसे करावे. धूप ध्यान करण्यासाठी दुपारी शेणाची गोवरी जाळावी आणि जेव्हा गोवरीतून धूर निघणे थांबेल तेव्हा पितरांचे ध्यान करत गूळ आणि तूप त्यावर टाकावे. या काळात घरातील पितरांचे ध्यान करत राहावे. तळहातात पाणी घेऊन अंगठाच्या बाजूने पाणी अर्पण करावे. तर मंडळी, चैत्र अमावस्याला तुम्ही ही शुभ कार्यही करू शकता. जाणून घ्या, अमावस्येला पवित्र नदी स्नान करावे. स्नानानंतर नदीकाठी दान करावे. चैत्र अमावस्येला गरजूंना बूट, चप्पल आणि छत्री दान करा. हनुमानजी समोर दिवा लावा आणि सुंदरकांड किंवा हनुमान चालीसा पाठ करा. मंदिरात पूजा साहित्य दान करा. अगरबत्ती, तूप, तेल, हार आणि फुले नैवेद्यासाठी मिठाई, कुमकुम, गुलाल, देवासाठी कपडे इत्यादी पूजेचे साहित्य तुम्ही दान करू शकता. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.